नमस्कार, आज काय स्पेशलमध्ये आपलं सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. तर आपली आजची रेसिपी आहे झटपट तयार होणारे चटपटीत vangyache kap. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा, तीन ते चार हिरवी मिरची, थोडीशी कोथिंबीर घ्यायची. आता यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून मिक्सरला एकदम बारीक याची पेस्ट वाटून घ्यायची आपल्याला. तर मी इथं मिक्सरमध्ये एकदम बारीक याची पेस्ट तयार करून घेतली आहे. बघू शकता अगदी स्मूथ असं हे वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला वांगी घ्यायची आहेत. तर मी इथं चार वांगी घेतलेली आहेत स्वच्छ धुवून. जास्त मोठी किंवा जास्त बारीक घेतलेली नाहीत, तर मध्यम आकाराची मी इथं चार वांगी घेतलेली आहेत. तुम्ही हवी असतील तर तुम्ही भरिताची सुद्धा वांगी घेऊ शकता. आता आपल्याला वांगी कट करून घ्यायची आहेत. तर सुरुवातीला वांग्याचा देठाकडचा भाग काढून टाकायचा आणि आता आपल्याला याच्या चकत्या करून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला चकत्या करून घ्यायच्या आहेत. जास्त जाडही ठेवायचे नाहीत किंवा जास्त पातळही ठेवायचे नाहीत. तर अशा पद्धतीने आपल्याला याच्या गोल गोल चकत्या करून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट हे काप तयार होतात, खायला एकदम रुचकर लागतात, खमंग आणि कुरकुरीत होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी याच्या चकत्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, जास्त पातळ ठेवलेल्या नाहीत किंवा जास्त जाडही ठेवलेल्या नाहीत. आता ह्या ज्या चकत्या आहेत त्या आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवायच्या आहेत, म्हणजे काळ्या पडणार नाहीत. तर मी इथे एका बाउलमध्ये थोडंसं मीठ टाकून पाणी घेतलेलं आहे. आता ह्या सर्व चकत्या आपण पाण्यामध्ये टाकून घेऊयात आणि बाकीचे सुद्धा वांग्याच्या याच पद्धतीने आपण चकत्या बनवून घेणार आहोत. तर मी इथं सर्व vangyache kap करून पाण्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. त्यानंतर आपण जे वाटण तयार करून घेतलेलं होतं त्यामध्ये पाव चमचा हळद, अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, एक चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले वाटणामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. तर इथं चटपटीत असा आपला मसाला तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि अगदी थोडंसं मीठ टाकायचं. आता सर्व मसाले व्यवस्थित असे मिक्स झाले की रवा बाजूला ठेवून द्यायचा. त्यानंतर आपण ज्या चकत्या करून घेतलेल्या होत्या त्यामधलं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये वाटलेलं वाटण टाकून घेऊया. सर्व वाटण टाकून हाताने व्यवस्थित असं सर्व चकत्यांना लावून घ्यायचं. अगदी व्यवस्थित लावायचं. चव अगदी भन्नाट होते, करायला एकदम सोपे आहेत आणि खायला एकदम टेस्टी लागतात, एकदम कुरकुरीत होतात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हाताने व्यवस्थित असं सर्व चकत्यांना मसाला लावून घेतलाय. बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित लागलेला आहे मसाला. त्यानंतर आपण जो रवा तयार करून ठेवलेला होता त्यामध्ये अशा पद्धतीने चकत्या यामध्ये घोळून घ्यायच्या आणि अगदी व्यवस्थित रव्याने कोट करून घ्यायचा. बघू शकता तुम्ही, दिसायलासुद्धा अगदी छान दिसतात या चकत्या. त्यानंतर मी इकडं पॅनमध्ये फक्त दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की गॅस एकदम कमी ठेवायचा आणि सर्व चकत्या तीन तीन मिनिट दोन्ही साईडनी खरपूस होईपर्यंत फ्राय करून घ्यायच्या. एक पाच ते सहा मिनिटांमध्ये दोन्ही बाजूंनी चकत्या छान कुरकुरीत होतात. तर मी इथं मंद आचेवरती दोन्ही बाजूंनी काप छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, याचा रंगसुद्धा चेंज झाला आहे आणि दिसायलासुद्धा अगदी कुरकुरीत दिसत आहेत. बघितल्यानंतरच लक्षात येतं की काप अगदी कुरकुरीत तयार झालेले आहेत. आणि नेहमी तेच तेच vangyachi bhaji खाऊन कंटाळा आलेला असतो, तेव्हा हे झटपट तयार होणारे चटपटीत आणि कुरकुरीत vangyache kap एकदा बनवून बघा, नक्कीच आवडतील. तर इथं मस्त असे vangyache kap मी तयार केलेले आहेत. आता याच पद्धतीने आपण बाकीचे सर्व कापसुद्धा फ्राय करून घेणार आहोत. तर मी इथं सर्व काप फ्राय करून घेतलेले आहेत आणि तयार आहेत आपले झटपट तयार होणारे चटपटीत आणि कुरकुरीत असे vangyache kap. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.